बाय विमल विमल बोलो जुबा केसरी नव्याने निवडून आलेले सर्व खासदारांना निमंत्रित केलेलं आहे आणि एकंदरच राज्यात विधानसभेची पुढची तयारी करण्याच्या विषयी पावलं टाकण्यासाठी नियोजन करण्यासाठी आजची बैठक आहे है। ते आम्ही असेच करतोय आणि महाराष्ट्रातलं काय चित्र आहे हे आम्ही समोर ठेवू सगळ्यांच्या त्यातनं येईल काय करता येईल काय नाही पण अजून आम्ही आकडा नक्की केलेला नाही आहे त्यांनी केला प्रत्येक प्रत्येक पक्षात शेवटी असं सांगितलं की आपल्याला सत्ता परिवर्तन करायचं आहे विधानसभेची तयारी केली त्याच वेळी बारामती मधलं देखील बारामतीला दादा बदलायचं अशी लोकांकडनं मागणी होत होती तर तुमच्याकडनं कुठल्या दादाची तयारी आहे की जो बारामतीमध्ये तुम्हाला मी तिथला बारामतीचा स्थानिक निर्णय स्वतः पवार साहेब लक्ष घालून निर्णय घेतील तिथला निर्णय झाल्यावर पक्षाला ते कळवतील म्हणजे तुम्ही स्वतः काय राहिले होतात बदल अपेक्षित आहे काय आहे की तुम्ही माझं भाषण नीट ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की चार महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे आणि चार महिने सर्वांनी संघटितपणाने राहावे वेगळे सूर निघू नयेत आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी एक समर्थ पर्याय हे चित्र जावं अशा आशाचा तो अर्थ होता चार मुख्यमंत्री होणार आहे असं नाही म्हणतं मी म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार ते मुख्यमंत्रीपेक्षा सत्तेत महाविकास आघाडी येणं याला आमची प्रायोरिटी आहे त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार आहे त्यावेळी लोक सगळे बसून ठरवतील आज त्याची घाई कोणी करण्याची गरज नाही आणि सरकार येण्यासाठी जे करावं लागेल ते सर्व आम्ही सगळे करणार आहोत सर हे महाविकास आघाडीचं महायुतीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अलवेल नसल्याच्या आ... तर बातम्या समोर येतात त्याचे दोन उदाहरण रामदास कदमणी काल असं म्हटलं की भाजपच्या हट्टीपणामुळे आमच्या चार ते पाच सीट कमी झाले आणि आज हसन मुश्रीफ कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हणाले की एकनाथ शिंदेमुळे अनेक जागा आल्या एकनाथ शिंदे स्वतः लक्ष आहेत सगळ्या गोष्टीवर मायला फिरलं आहे एकदा ती जागा निवडून ज्या जागेवरून वायकर वर्सेस जो कीर्तिकर वाद चालू होता त्या शिंदेंनी लक्ष घातली किंवा हातकणंगीची जागा असेल ही तिहेरी लढतीमुळं निवडून आलं नाही तर तुम्ही निवडून या सगळ्या गोष्टींवर वाटतं की महाविरीत विधानसभेपर्यंत अल्प राहणार नाही सगळ्या गोष्टी काय माहित नाही तर काय ते शेवटी सत्ता संपत्ती सगळ्यांना एकत्रित ठेवते आणि वेगवेग मार्गाने कुणी किती पैसे गोळा केले हेही या लोकसभेत चित्र दिसलेलं आहे लोकांच्या मतापेक्षा बाकीचेच प्रभाव वाढले आणि त्यामुळं लोकांच्याही लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातले वेगवेगळे वे पक्ष कसे आहेत त्यामुळे त्यांच्यात आता तीन पक्षात काय होणार आहे हे आम्हाला माहीत नाही पण आमची महाविकास आघाडी एकसंघ राहील असा आम्हाला विश्वास आहे ते अजून आम्ही ठरवलेलं नाही आम्ही योग्य वेळी तो आकडा सांगतो माझ्याकडे बऱ्याच विद्यार्थ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत विधानसभेत आम्ही हा विषय काढणार आहोत या तिन्ही घटकातल्या लोकांना स्कॉलरशिप दिलेल्या नाहीत आता नीटचा मोठा महागोटाळा देशातल्या विद्यार्थ्यांच्या माथी मारला स्पर्धात्मक परीक्षा आणि ज्या बाहेर आउटसोर्स करून घेतलेल्या परीक्षा आहेत इथं तर सर्रास दोन नंबरचे व्यवहार करून मुलांना पास करण्याचे उद्योग चालू आहेत हे सगळंच भारतातल्या नव्या पिढीसाठी हानिकारक आहे आणि कष्ट करणाऱ्या हुशार विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करणार आहे आणि म्हणून देशभर आता नीटच्या गोंधळामुळे फार प्रचंड चीड लोकांच्यात आहे तीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या बाबतीत देखील आहे तिकडे मराठवाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं क्लिअर कट वाद आपण बघतोय गोष्टीवर दोन आंदोलन अगोदर जरांगेचं आंदोलन झालं त्यांना सरकारने सीएम किती गेले एंटरटेन केलं पवार साहेब गेले पण ओबीसी आंदोलन सुरू आहे नव्वद दिवस कोणी जात नाही अशी ओबीसी बांधव भावना आज त्यांनी घोषणाबाजी केली ज्यावर सरकारचं शिष्टमंडळ आले तेवढे इथले सीएम हे जातीवादी आहे त्यावर आता जरांगे म्हणतात की माझं आंदोलन बंद पाडण्यासाठी भुजबळ हे सगळं घडून आणतात नेमकं काय चाललंय नाही नाही आता सरकार त्यांच्याशी बोलतं आहे सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने सामाजिक समतोल बिघडता कामाने यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे आम्ही पाहतोय सरकार, सरकार, सरकार हा प्रश्न कसा सोडवते ते राष्ट्रवादी म्हणून तुमचा पक्षाचा पाठिंबा असणार आहे की नाही असं आहे की आपण हा प्रश्न ॲमिकेबली सुटला पाहिजेत कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये हा आमचा भाव आहे आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसीनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी त्याचबरोबर जरांगींच्या बरोबर ज्या सरकार आम्हाला माहीत नाही सरकारने त्यांना काही कमिटमेंट दिले आहेत त्या बाबतीत म्हणजे दोन्हीमध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे बोललो तेच आहे नाही मला माहित, मला किती आमदार येणार आहेत किंवा काय याच्याविषयी मला कल्पना नाही आहे अजून माहिती काय मी लहान माणूस आहे माझे काही प्रत्युत्तर नाही आणि किती झालं तर ते आमचे काँग्रेस हा मित्र पक्ष आहे त्यांच्यातल्या कुणीही काही बोललं तर त्यावर मला उत्तर देण्याची देणार नाही मी आवश्यकताही नाही सगळ्यांना माहिती आहे काय कशामुळं काय कुणाचं झालंय ते त्यामुळं त्या बाबतीत मला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही याच्यावर आवश्यक ते सगळं मी बोलून झालेलं आहे मला माहीत नाही काही तपशिलात काय कशाबद्दल कशा कोणती कशा माहिती त्यांच्याकडे आहे ती मला माहीत नाही त्यामुळे त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही काही आमदार फोन करतात बोलतात पण असं काही कोणी इकडे येतो असं अजून माझ्याशी बोललेलं नाहीये पडसाद उमटत कारण फडणवीसांनी पत्र लिहिल्याचं भाजपात जो मराठवाड्यात फटका बसला त्याच ओबीसी समाजाला परत एकदा सोबत घेण्याचा भाजपचा प्लॅन आहे असं दिसतंय कारण पंकजा मुंडेंना संधी द्या असं पत्र फडणवीसांनी लिहिल्याचं नाही मला प्रश्न कळला नाही पंकजा मुंडेंना संधी द्यावी भाजपकडून राज्यसभेवर किंवा इतर ठिकाणी कारण ओबीसी समाज नाराज आहे मराठवाड्यात आपल्याला फटका बसला असा फडणवीसांनी केंद्रात मागणी केल्याचे कळते ओबीसी समाजाला पुन्हा एकत्रित करण्याचा भाजपचा प्लॅन आहे राज्यात असं वाटतं ओबीसी काय खेळते नाही यावेळी आम्ही ज्या निवडणुका लढवल्या त्यात ओबीसी समाजातल्या अनेक घटकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि आमचा जनतेनं दिलेला हा जो विजय आमच्या पार्ट्यात टाकला आहे त्यात आ, सर्वच सर्वच घटकांनी आम्हाला मदत केली आणि त्यामुळं त्यात काही लोकांना जर ठराविक समाज एका बाजूला न्यायचा प्रयत्न करत असतील तर ते त्यांचा राजकीय स्वार्थ आहे असं मी समजत झालेली आहे मराठवाड्यात कसं येतो मराठवाड प्रांत थोडं त्या पडळवीतला आहे त्यामुळे जातीवाद तिथं वाढत गेला बीडच्या लोकसभा इलेक्शनमध्ये त्याचा अगदी स्फोट झाला यांना जास्त माहिती बीडवालेच बीडवाले आहेत आणि ते जो परिणिती ॲक्शनची रिॲक्शन आता आपल्याला बघायला मिळते जरांगेंनी जी विधानं केली ती त्यांच्या ते ज्या कारणासाठी संघर्ष करतायत त्यावर आधारितच होती त्यांनी काही राजकीय विधानं केली असं मला ऐकवत नाही पण दोन्ही समाजात वाद होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे आणि कोणावर अन्याय होणार नाही ती भूमिका सरकारने दाखवली पाहिजे कोर्ड बाय विमल विमल बोलो जुबा केसरी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं